शेतकरी बांधवांनो नमस्कार. पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सध्या जे ढगाळ हवामान आहे, पुढच्या 4-5 दिवस व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सध्याच्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामध्ये मण्यामधील वॉटर बेरीज असेल, निक्रोसिस असेल आणि चांगली शुगर आणि वजन वाढवण्यासाठी आपण सध्याच्या परिस्थितीत कशा उपाययोजना केल्या पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, जिथं जिथं लोड जास्त आहे तिथं शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत. सध्या जे ढगाळ हवामान आहे किंवा येणारा पावसाळी वातावरण, थोडाफार पाऊस येऊ शकतो, तिथं क्रॅकिंग असेल, त्याचप्रमाणे निक्रोसिस, वॉटरबेरीज, पिचकेपणा या सगळ्या गोष्टींपासून परावृत्त होत असताना आपण कसं कामकाज शेवटच्या अंतिम टप्प्यात केलं पाहिजे त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. तत्पूर्वी ज्यांच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे त्यांचं नाव मी जाणून घेतो. काका, आपलं नाव सांगा,
मारुती विठोबा कांदे, राहणार बोकडदरे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
आपला मोबाईल नंबर.
9881434094.
एकंदरीत तुमचा म्हणजे आता तुम्ही माझ्या वडिलांच्या वयाचे, तुमचा अनुभव खूप प्रदीर्घ आहे, पण एकंदरीत तुम्ही जसंही डॉक्टर किसानला जोडले गेले, तुमचं डाळिंब असेल, तुमची शरद शिडलेची बाग आहे, SSNची बाग आहे, काय वाटलं तुम्हाला मार्गदर्शन घेतल्यानंतर वर्षभरामध्ये?
हो. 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 नाही नाही, मार्गदर्शन एकदम चांगलं आणि कमी खर्चात, त्याच्यामुळं झाडाची म्हणजे क्षमता बी, म्हणजे फळंही जास्त, समजत जास्त आणि खर्च कमी. ही मेन म्हणजे एवढे नाही तर बाकीचा खर्च लय येतो. यंदा खर्च म्हणजे 50%च खर्च आहे आणि माल 10 पट माल, म्हणजे 3 पट माल.
आता हा माल हे बघा, आता आपल्याला पुढच्या वर्षी एवढं ठेवायचं नाही बरं, कारण आपल्याला एक नंबर क्वालिटी बनवायची.
नाही, तेवढं नाही ठेवायचं. नाही, बरोबर.
आता ठीक आहे, लोड ठेवला आणि त्या लोडच्या मॅनेजमेंटच्या हिशोबाने शेतकऱ्यांना अडचणी येत आहेत की निक्रोसिस, मण्यामध्ये पाणी राहतं, वॉटर बेरीज होते. मग अशा वेळेस आपण मण्यामध्ये 100% पाणी येते, 11-12 ब्रिक शुगर येते, अशा वेळेस ड्रिपच्या माध्यमातून वॉटर बेरीज, पिचकेपणा यासाठी कोणतं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी दिलं गेलं पाहिजे, तिथं आपल्याला द्यायचं एकरी 1 लिटर सक्षम, 5 किलो मोरचूद, 5 किलो साखर. आता याचं सायंटिफिक रिझन सांगायला जर गेलं तर साधारणतः 1-1.5 तास निघून जाईल, त्याच्यामुळे मी जास्त सांगत नाही. तिथं आपल्याला या गोष्टी, काडी तुमची कुठंतरी घडाच्या पुढं आळत नाहीये किंवा गावठी भाषेमध्ये वंजत नाही ज्याला आपण म्हणतो, ती काडी थांबली, तिला मॅच्युरिटी आणायची, त्याच्यासाठी आपल्याला कॉपर सल्फेट, गंधकचा वापर करायचा आहे आणि बायोस्टिम्युलंटचा वापर करायचा आहे.
बरोबर.
म्हणून हे तिघं एकत्र एक ॲप्लिकेशन घ्या. गेल्या 4 वर्षापासून बरेचसे शेतकरी ते वापरतायत, तुम्ही वापरून तुम्हाला रिझल्ट घ्या आणि चांगल्या पद्धतीमध्ये आपली बाग हार्वेस्टिंगला आणा. त्याच्यानंतर वरतून फवारणीच्या माध्यमातून पानं हे तुमचे शेवटच्या दिवसापर्यंत, हार्वेस्टिंग शेवटच्या गल्लीचे होईपर्यंत जर तुम्हाला टिकून ठेवायचे, फोटोसेन्सिटिव्ह ठेवायचे, तर तिथं 200 लिटर पाण्याला 500 मिली त्या ठिकाणी घ्यायचं आहे. डायरेक्टर हे जे सीविड आहे, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम आणि कॉम्बिफट हे जे मायक्रोन्यूटन आहे 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही करून घ्या. जसंही तुम्ही त्या ठिकाणी एकरी 1 लिटर सक्षम, 5 किलो मोरचूद, 5 किलो साखर देताय आणि ढगाळ हवामान आहे, थुई थुई पाऊस येण्याचे चान्सेस आहे, सकाळी दव पडतंय, क्रॅकिंगची समस्या येऊ नये म्हणून पाणी व्यवस्थित देऊन घेतलं. त्यानंतर तुम्हाला जर जाणवत असेल तर त्या ठिकाणी 200 लिटरला वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली, बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे करायचा आहे. आता तुम्हाला हे झालं, आता तुमचं हार्वेस्टिंग 10-12 दिवसावर आलं, चांगलं वजन मिळवायचं आहे, चांगला युनिफॉर्म कलर त्या ठिकाणी आणायचा आहे आपल्याला. त्या ठिकाणी 2 फवारण्या शेवटच्या अंतिम टप्प्यात करत असताना मण्याची लांबी, मण्याची जाडी टिकून ठेवत असताना तुम्ही एसएसचा जो 90, 95%, 50% मण्यात पाणी आल्यानंतर जो स्प्रे करतायत इलोंगेशन व्हरायट्यांमध्ये एकरी 12 ग्रॅम जी आहे, एकरी 12 ग्रॅम जी ये ना दादा, आपण 50-60% पाण्याला जो एसएसचा स्प्रे दिला एकरी 12 ग्रॅम जी लॉंग साईज 1 लिटर, ठीक आहे.
जे लॉंग साईज 1 लिटर, टॅक्याला 1 लिटर.
काय काय बेनिफिट दिसला तुम्हाला?
ते गोलमने ते म्हणजे लांबी टिकून राहिले. हो.
टिकून राहिले ना, ती शेवटपर्यंत टिकवायची आणि अजून वाढवायची आपल्याला.
हो,
आणि अंतिम टप्प्यामध्ये आपल्याला 2 फवारण्या करायच्या, शुगर चांगली मिळवायची, तिथं शुगर स्टार 500 मिली आणि त्याच्यासोबत कोलर पोटॅश 300 ग्रॅम किंवा पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम हा एक स्प्रे घ्या. जमिनीतून तुम्हाला द्यायचं आहे त्या ठिकाणी एकरी 1 लिटर शुगर स्टार, 5 किलो PMS आणि त्याच्यानंतर शेवटचा स्प्रे द्यायचा आहे. शेवटचा हार्वेस्टिंगच्या 5-6 दिवस अगोदर तुम्हाला शेवटचा स्प्रे द्यायचा आहे. 200 लिटर पाण्याला पोटॅशियम सोनाईट 1 किलो, बोरान 100 ग्रॅम अशा पद्धतीने. आणि जो डायरेक्टर मॅग्नेशियम सल्फेट कॉम्बिफटचा स्प्रे आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण जेणेकरून हे पानं जे आहे शेंडा कमी मिळाला, या पानांची फोटोसिंथेसिस, हे पानं चांगली राहिली पाहिजे, शेवटच्या दिवसापर्यंत पानं चांगली राहिली पाहिजे. आणि पुढच्या वर्षी जसं गेल्या वर्षी आपल्याला खरडछाटणी केल्यानंतर माल कमी आले, ती अडचण या वर्षी येऊ नये म्हणून हा स्प्रे खूप महत्त्वाचा असणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, जसं दादांनी सांगितलं की मण्यामध्ये 50-60%, 70% पाणी आलं, एकरी 12 ग्रॅम जीए SS machine असेल, चिमा मशीन असेल, ATR nozzle असेल, एकरी प्रमाण त्या ठिकाणी 12 ग्रॅम जीए, त्याच्यासोबत लॉंग साईज 1 लिटर, टेक्याल 1 लिटर, प्रोसेल 250 मिली घ्या, डायरेक्टर 1 लिटर घ्या, कोणताही दोघांपैकी एक घ्या. त्यानंतर 4 दिवसांनी तुम्हाला एक स्लरी दिली होती, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 15 ते 20 किलो SOP, 4 kilo गुळ.
यस. SOP. गोड, हो.
ही स्लरी खूप महत्त्वाची. SOP sulphate of potash, की पोटॅश लेवल झाडामध्ये चांगली राहिली, वेलीमध्ये चांगली राहिली, अगदी बेरीपर्यंत तर पोटॅश गेला तर तिथं निक्रोसिस तुम्हाला येणार नाही. जर निक्रोसिस दिसतोय त्याच्यासाठी 1 लिटर सक्षम, 5 किलो मोरचूद, 5 किलो साखर, या सगळ्या गोष्टी बेदाण्याच्या शेतकऱ्यांनी कर्नाटक असेल, कर्नाटक बॉर्डर असेल, त्याचप्रमाणे सोलापूर सांगलीचा काही भाग असेल, बेदाण्याच्या शेतकऱ्यांनी ॲप्लिकेशन गेल्या 4 वर्षापासून वापरून आपल्या शेतीमध्ये उन्नती केली, आपल्या बेदाण्यामध्ये 2-2 टनाने उत्पादन त्या ठिकाणी वाढवलं. त्या संदर्भामध्ये बेदाण्या शेतकऱ्यांसाठी पण एक वेगळा व्हिडिओ मी लवकरच देण्याचा प्रयत्न करेल. आजचा हा व्हिडिओ सध्याच्या ढगाळ आणि पावसाळी वातावरणामध्ये निक्रोसिस, वॉटरबेरीज येऊ न देता मण्यामधील साखर चांगली कशी वाढून त्या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचा विषय आहे की क्रॅकिंग देखील येऊ द्यायची नाही आणि आपला माल या वर्षीचं जे बाजारभावाचे चान्सेस आपल्याला आहे ते आपल्या पदरामध्ये कसे चांगले मिळून आपला माल चांगला कसा ठेवता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.